Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
जयभीमच्या गजरात प्रज्ञासूर्यासमोर निळा जनसागर नतमस्तक. मेटीखेडा गावात निघाली लक्षवेधक भीम रॅली. मेटीखेडा प्रज्ञासूर्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक एप्रिल 14 रोजी मेटीखेडा गावात भव्य लक्षवेधक भीम रॅली काढण्यात आली. ढोल ताशे व डीजेच्या तालावर तरुण युवक युवतींनी मोठ्या जल्लोषात महामानवाला स्मरण करीत नमन केले. यावेळी मिरवणुकीत लावलेले निळे झेंडे, निळे दुपट्टे व निळ्या अबिराने मिरवणुकीस निळ्या जनसागराचे स्वरूप प्राप्त झाले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचा उत्साह सोमवार एप्रिल 14 रोजी शेकडो भीम अनुयायांमध्ये दिसून आला. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना म्हणत निळ्या सागराने प्रज्ञासूर्याला अभिवादन केले. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे हे भीमगीत तसेच जय भीमचा गजर सर्वत्र कानी पडत होता. मेटीखेडा येथील प्रज्ञासूर्यापुढे भीम अनुयायी नतमस्तक झाले. बाबासाहेबांच्या प्रतिमेपुढे निळे ध्वज, पांढरा शुभ्र पोशाख परिधान केलेल्या अनुयायांनी गर्दी केली होती. मिरवणूक गावातील मुख्य मार्गावरून पथक्रमण करीत परत बुद्धविहार पोहोचली. या ठिकाणी शेकडो भीम अनुयायी उपस्थित होते. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी भीम अनुयायांसाठी थंड पाणी, सरबत वाटप तसेच नाश्ता वाटप विविध सामाजिक संघटना यांनी आपापल्या परिसरात भीम अनुयायांना नाश्ता, थंड पाणी व पेय करून भीम जयंती साजरी केली. सोमवारी सकाळपासूनच विविध भागात नाश्ता वाटप सुरू असल्याचे चित्र दिसत होते. कार्यक्रमाचे आयोजन पंचशील महिला व युवा मित्र मंडळ मेटीखेडा व गावातील बौद्ध उपासक व उपासिकातर्फे करण्यात आले होते व महाबोधी बुद्ध विहार समिती सर्व सदस्य गण मेटीखेडा वासी यांनी केला. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.